आता का पोचायचं आहे की व्हिडिओच्या द्वारे तर मी तुम्हाला सांगत राहीन, मी आज माझे एवढे निघले, माझे तेवढे निघले, माझा प्लॉट असा, माझा प्लॉट तसा, मी मोठेपणा माझा सांगत राहीन. परंतु जोपर्यंत स्वतः शेतकरी येत नाही, समृद्धी पॅटर्नला बघत नाही. आता खूप मोठा प्रश्न पडला की ज्यावेळेस डिपिंग करायची वेळ आली तर आपल्या झाडावर एका झाडाला 10 ते 12 फुटवे आणि एका फुटव्याला 2 ते 3 पंजे. तर शेतकरी मित्रांनो, खूप मोठा डोक्यावर असा प्रेशर आला की झाडाचे पंजे मोजले तर एका झाडाला 30-40 पंजे दिसायला लागले आणि द्राक्षेला बी तेवढंच एका झाडाला 30-40 घड असतात. तर आम्ही विचार केला की डिपिंग करायची कशी आणि द्राक्षेचे जर घड एकदम सुटसुटीत असतात किंवा वर असतात, व्यवस्थित बुडवता येतात, परंतु टमाटरचे पंजे एकतर छोटे ते आणि त्याला परत हुडकून हुडकून बुडवायचं औषधामध्ये आणि किती लेबर लागल सुद्धा. तुम्ही या 2 लाख रोपामध्ये एक सुद्धा झाड आपलं व्हायरसचं दिसणार नाही, एक सुद्धा झाड वेल्डिंगचं दिसणार नाही, एक सुद्धा झाड तुम्हाला थ्रिप्सपासनं, रेड माइट्सपासनं, जेसीड ॲफिडपासनं, टुटा फ्लोटा म्हणा, ह्या गोष्टीपासून तुम्हाला एक सुद्धा झाड याच्यामध्ये दिसणार नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र यासिन शेख. आज आहे आपण आपल्या समृद्धी ॲग्रो फार्म सारखानी, जो किनवट तालुक्यामध्ये आहे. तर या प्लॉटची लागवड आपण 7 ऑगस्ट ते 12 ऑगस्टपर्यंत केली होती. तिथं आपण 2 लाख रोपं 20 एकरामध्ये 10 फुटावर बेड, 6 फूट मल्चिंग आणि 10 इंचावर डबल लाईन असं करून ही लागवड केली होती. आणि याच्या अगोदर खूप सारे व्हिडिओ लागवडीपासून ते आज 60 दिवस पूर्ण झाले आणि वर 4-5 दिवस पण झालेले आहे. तर प्रत्येक वेळेस प्रत्येक आठवड्याला 10 दिवसाला आमचा व्हिडिओ शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आणि शेतकऱ्यांना कमी बजेटमध्ये किंवा झिरो बजेटमध्ये शेती करण्यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवून टाकत होतो, म्हणजे पाठवत होतो, यूट्यूबवर अपलोड करत होतो की बांबू नको, तार नको, सुतळी नको, लेबरचं टेन्शन नको. ह्या दृष्टिकोनामधून हा जो 5 वर्ष आम्ही या प्लॉटवर ट्रायल घेऊन हा समृद्धी पॅटर्न बनवला आणि शेतकऱ्यांसाठी आपण याच्यामध्ये हे केलं. तर मित्रांनो, जसं 60 दिवसामध्ये साहू वराठी चालू होती, आमची चालू पण झाली, परंतु ह्या वर्षी वेदर खूप खराब भेटलं, हवामान खूप खराब भेटलं, खूप सारं. जसं आज 65 दिवसामध्ये आमच्या प्लॉटला याच्यातले 55 दिवस हा पावसातच गेला प्लॉट, म्हणजे प्लॉटला पाऊस भेटला, रोज पाऊस, फक्त 10 दिवस आम्हाला खाली भेटले. तर या अशा वातावरणामध्ये एवढा खूप सारा पाऊस असून आणि एवढे मोठे पाऊस झाले की या प्लॉटच्या वरनं सुद्धा पाणी वाहिलं. तरी सुद्धा तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो की या प्लॉटवर ना व्हायरस आला, या 2 लाख रोपामध्ये एक झाड सुद्धा व्हायरसचं नाही. दुसरी गोष्ट, थ्रिप्स नाही, टुटा अप्सोलोटा नाही, नागाळीचं एक पान सुद्धा नाही, एकच स्प्रे झालेला आहे फक्त नागाळीसाठी आणि टुसा ह्याच्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण प्लॉटचं मॅनेजमेंट करतो किंवा हे करतो, तर या प्लॉटवरची रोगराई कंट्रोल करण्यासाठी किंवा या प्लॉटवर काय आम्ही प्रॅक्टिकल घेतलं आणि काय काय कामं केले ते सविस्तर माहिती आजचा जो व्हिडिओ बनणार आहे त्याच्याबद्दल बनणार आहे. आणि या वातावरणामध्ये आम्हाला त्रास झाला, सगळ्यात मोठा त्रास आहे जो सेटिंग सुरुवात झाली पण 40, 35-40 दिवसात, तर सुरुवातीला आम्हाला एका झाडानं अर्धा किलोपासून 1 किलोपर्यंत सेटिंग करून दिलं. नंतरच्या काळामध्ये खूप सारं वेदर खराब झालं. सप्टेंबर 15पासून ते ऑक्टोबर 10पर्यंत त्या काळामध्ये खूप सारा पाऊस झाला आणि दुसरं आणि तिसरं सेटिंग हा सेटिंग होऊ दिलं नाही, पूर्ण इतका पाऊस होता की ड्रॉपिंग झालं. त्याच्यासाठी खूप सारे मेहनत बी केली आम्ही. असं नाही की बुवा पाऊस आहे आणि फवारण्यामध्ये बी बोरान घेतलं, प्लॅनोफिक्स घेतलं, बड बिल्डर याराचं घेतलं, मार्विनचं एम फ्रुटान, म्हणजे असे काही कुठलं औषध सोडलं नाही एकतर, तरी सुद्धा ड्रॉपिंग थांबलं नाही. तर त्याचं कारण एक होतं की ह्या वर्षी जो हवामान होतं तो खूप खतरनाक होतं. खूप पाऊस होता, खूप आभाळ होतं, खूप ह्युमिडिटी होती, उष्णता जास्त होती. तर टमाटर हे पीक आहे ते थंडीचं आहे आणि या पिकाला ज्यावेळेस थंडी जास्त पडते तेव्हा सेटिंग करतं झाड, स्वतःहून फळांना सेटिंग करण्यासाठी हार्मोन्स पाठवतं. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये झालं किंवा पूर्ण इंडियामध्ये झालं, सप्टेंबर महिना आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये सेटिंग होई नाही आणि सेटिंगचा खूप सारा प्रॉब्लेम आला. तर या प्लॉटला सेटिंग करण्यासाठी आणि या प्लॉटला आपण काय कामं केले सेटिंग करण्यासाठी, तर सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे आपण. तर जे कोणी शेतकरी नवीन असाल तर या व्हिडिओला पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांसाठी खूप सारा फायदा राहणार आहे. व्हिडिओला पूर्ण बघून इतरांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून बेल आयकॉनवर प्रेस करा. तर मित्रांनो, जसं या टमाटरच्या प्लॉटला सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये ड्रॉपिंग खूप होतं. महाराष्ट्रामध्ये सगळ्या शेतकऱ्यांचे फोन पण आले आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या व्हिडिओवर कमेंट बी केलं की एवढ्या पावसामध्ये हा प्लॉट कसा वाचवला आणि या प्लॉटमध्ये काय नियोजन आहे, कसं आहे. तर आज जो आपल्या प्लॉटचा 64-65वा दिवस आहे आणि याच्यामध्ये आपण याच्या अगोदर बी 3-4 व्हिडिओ या टमाटरबद्दल, या प्लॉटबद्दल, या समृद्धी पॅटर्नबद्दल आपण अपलोड केले होते यूट्यूबवर. तर शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिना आणि ऑक्टोबर महिना ह्या वर्षी 2025मध्ये खूप खतरनाक आला. याच्यामध्ये खूप सारा पाऊस, महाभयंकर पूर आले, खूप पाऊस पडला, लिमिटच्या बाहेर पाऊस झालेला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि खूप सारे पाऊस आल्यामुळं आणि जास्त टेम्परेचर, ह्युमिडिटी जास्त, आभाळ फिरणं, तर झाड हमेशा शॉकमध्ये राहिलं. आणि झाडानं काय केलं, जे सेटिंगसाठी जी ताकद लागते किंवा जे हार्मोन्स लागतं झाडा फळाला, ते झाडानं स्वतः स्वतः झाड आपल्या फळांना हार्मोन्स देऊन देतं आणि सेटिंग करतं. परंतु सेटिंगसाठी जे लागणारे औषध होते, जसं जसं 6VA झालं, प्लॅनोफिक्स झालं, बड बिल्डर याराचं झालं किंवा एम फ्रोटान झालं, बोरान झालं, जे काही औषधं झाडांना सपोर्ट करतात किंवा पॉलिनेशनला मदत करतात किंवा परागीकरणला मदत करतात, ते औषधं सुद्धा या पावसामध्ये किंवा या हवामानामुळे काम केले नाहीत. त्या एवढे स्प्रे दिल्या सेटिंगसाठी दिल्यानंतर सुद्धा झाडांना ड्रॉपिंग केलं. तर पहिलं सेटिंग नंतर दुसरं तिसरं सेटिंग आमचं पूर्ण ड्रॉपिंग झालं. नंतर आम्ही खूप सारा याच्यावर हे केलं, रिसर्च केला, अभ्यास केला, झाड सेटिंग का होणार. तर त्यावेळेस लक्षात आलं की झाड फुलाला ड्रॉपिंग करून व्हेजिटेटिव्ह ग्रोथकडे जास्त चाललं. आम्ही त्याच्यावर ग्रोथ वाढवण्या थांबवण्यासाठी 052 स्प्रे केले, 060 20चे स्प्रे केले, त्याच्यानंतर लिवोसिनचा स्प्रे केला, ताबुलीचा स्प्रे केला, टिल्टचा स्प्रे केला. जेवढे बी मार्केटमध्ये अवेलेबल असणारे जे औषधं आहेत जेणेकरून आपली झाडांची ग्रोथ कमी झाली पाहिजे, सेटिंग मल्चिंगवर झाली पाहिजे, तर हे सगळे प्रयोग केल्यानंतर सुद्धा जर झाड सेटिंग करत नव्हतं तर त्यावेळेस मग आम्हाला जो आहे PCPA म्हणून एक हार्मोन्स आहे जो मार्केटमध्ये आता सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये अवेलेबल दुकानामध्ये कृषी केंद्रामध्ये भेटत नाही, पण कंपनीकडून आम्ही ते मागवला. आणि तो मागवल्यानंतर आता एवढा मोठा प्रश्न होता की द्राक्षेला कसं आपण डिपिंग करतो, 3 डिपिंग करतो की मार्केटिंगसाठी द्राक्षेला 3 डिपिंग करावं लागतात, जेणेकरून ज्यावेळेस माल निघतो आणि थोडासा हिरवा कलर आल्यावर पहिली डिपिंग होती जीएची, फ्लावरिंग नंतर पॉईंट अगर लांबता बनवायचा आहे, कॅप्सूल बनवायचा आहे त्यावेळेस एक डिपिंग होती आणि माल फुगवण्यासाठी एक डिपिंग होती. तर तशा प्रकारे टमाटरला बी डिपिंग करवायची होती आणि डिपिंग करायचा आता खूप मोठा प्रश्न पडला की ज्यावेळेस डिपिंग करायची वेळ आली तर आपल्या झाडावर एका झाडाला 10 ते 12 फुटवे आणि एका फुटव्याला 2 ते 3 पंजे. तर शेतकरी मित्रांनो खूप मोठा डोक्यावर असा प्रेशर आला की झाडाचे पंजे मोजले तर एका झाडाला 30-40 पंजे दिसायला लागले आणि द्राक्षेला बी तेवढंच एका झाडाला 30-40 घड असतात. तर आम्ही विचार केला की डिपिंग करायची कशी आणि द्राक्षेचे जर घड एकदम सुटसुटीत असतात किंवा वर असतात, व्यवस्थित बुडवता येतात, परंतु टमाटरचे पंजे एकतर छोटे ते आणि त्याला परत हुडकून हुडकून बुडवायचं औषधामध्ये आणि किती लेबर लागल. तर आम्ही बसल्या बसल्या त्याचं हे काढलं, कॅल्क्युलेशन काढलं, तर आम्हाला वाटलं की एका एकराला कमीत कमी 50 लेबर लागत होते पहिल्या डिपिंगला. तर खूप मोठा प्रश्न, खूप मोठा लोड, एवढा लेबरचा खर्च, मग PCP hormones नवीन आहे, यांना सक्सेस होईल का नाही. परंतु मित्रांनो शेतकऱ्याच्या शरीरामध्ये किंवा शेतकऱ्याच्या मनामध्ये जर जिद्द असेल किंवा शेती करण्याची जर त्याची जिद्द असेल तर करू शकतो शेतकरी. तर पहिलं डिपिंग आम्ही गेल्या 7 दिवसापूर्वी आम्ही सुरू केलं आणि शेतकरी मित्रांनो जे काय आम्ही टार्गेट लावलं होतं त्याच्यापेक्षा बी कमी खर्चामध्ये म्हणजे एका एकराला 20 लेबर लागले पहिल्या डिपिंगमध्ये आम्हाला, ज्याच्यामध्ये 250 रुपये हजेरीनं धरलं तर 5000 रुपये खर्चामध्ये आमचा 1 एकर प्लॉट म्हणजे डिपिंगमध्ये झाला. तर डिपिंगचा फायदा मित्रांनो तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून दिसणार आहे की ते 25 ते 30 पंजे जे होते आम्ही जे बुडवले 40 पंजापर्यंत, एका झाडाला 40 होते, कोणाला 25 होते, कोणाला 30 होते, कोणाला 35 होते, पण ॲव्हरेजमध्ये 35-40चं जे पंजे आम्ही बुडवले टमाटर, म्हणजे पंजे म्हणजे एका झाडाच्या फुटव्यामध्ये ह्याच्यामधून पंजामधून 5 ते 8 टमाटर असतात त्यात, तर तसले पंजे 40-40 झाडाला होते आणि 25, 30, 35, 40 ॲव्हरेजमध्ये 35-40 होतं. तर ते 20 बायामध्ये एकर झाला आणि त्याच्यापासून जे आम्हाला फायदा झाला तो शेतकरी मित्रांनो, या वातावरणामध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये जर ड्रॉपिंग होत असेल आपलं, आणि जर आपण ड्रॉपिंग झाल्यानंतर ज्यावेळेस समजा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये 1.5 महिन्यानंतर माल मार्केटमध्ये शॉर्ट पडला आणि आज आपल्याजवळ मालच नाही, रेट किती जरी वाढले तर 5,000 रुपयेसाठी आणि औषधाचा 2,000 खर्च झाला, 1000 कॅरेट, 1200 कॅरेट किंवा 500 कॅरेट, तर त्यावेळेस जर माल नसेल तर आपण किती नुकसानमध्ये आहे. तर शेतकरी मित्रांना या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगायचं होतं की एवढा मोठा प्रश्न असताना किंवा एवढं मोठं क्षेत्र असताना 20 एकर, 10 फुटावर बेड, 2 लाख झाडं, एका झाडाचे 40 पंजे आणि ते अजून औषधात बुडवायचे, तर जाणार ना येणारे लोक सुद्धा आम्हाला येड्यात काढायला लागले की हा माणूस, हा शेतकरी किती पागल आहे की हे नवीनच पद्धत आणली, बुडवायला लागला आणि आता एवढं लेबरचा खर्च आहे. पण खरोखरच शेतकरी मित्रांनो, या टमाटरच्या प्लॉटमध्ये शिकायला हे भेटलं की डिपिंग केल्यामुळं 40 पंजामधले 30 पंजामधले आज 25 ते 20 पंजे सेटिंगच्या दिशेने निघायला चालू झाले, ड्रॉपिंग पूर्ण बंद झालं, प्रत्येक पंजावर 6, 7, 8 टमाटर लागायला सुरुवात झाली आणि जे ड्रॉपिंग होतं आमचं ते पूर्ण जागेला थांबून गेलं. भले त्यातून लेडीज बुडवताना 10% जरी विसरले तरी सुद्धा 25 ते 30 पंजे बायांनी प्रत्येक झाडाचं बुडवल्यामुळं आज आमचा फायदा झाला. ज्यावेळेस हाच प्रॉब्लेम आपल्याच प्लॉटवर नव्हता मित्रांनो, हा महाराष्ट्रातल्या ज्या कोणी शेतकऱ्यांनी ऑगस्टमध्ये लागवड केली सगळ्यांनी बघून या की प्रत्येक प्लॉट चेक करा तुम्ही, सप्टेंबर 10 पासून ते ऑक्टोबर 5 पर्यंत जे पाऊस झाले 10 पर्यंत, त्या पावसामध्ये कुठंही पंजा कुणाचाही फ्लॉवरिंग टिकलं नाही. टिकलं तर काय, एका पंजाला 1 किंवा 2 टमाटर सेटिंग होत होतं, बाकी 4 सेटिंग सोडून देत होतं. तर हे PCP हार्मोन्समुळे आमचा जो फायदा झाला शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये आमचं सेटिंग चांगलं झालं, फ्लॉवरिंग चांगलं निघलं, फ्लॉवरिंग भरपूर निघलं, झाडानं ग्रोथ चांगली धरली. मित्रांनो बघू शकता, हा आपला 10 फुटावर बेड आहे, 6 फूटचं मल्चिंग आहे. याच्यामध्ये तुम्हाला पानापेक्षा फुलं जास्त दिसत असतील आजच्या व्हिडिओमध्ये, इतकी फुलांची संख्या निघली, फुल सेटिंगच्या मार्गावर निघून चाललंय, पानं ग्रोथ काळोखी, झाडांची ग्रोथ बघा. आणि ज्यावेळेस झाड सेटिंग व्हायला चालू झालं तर ग्रोथ ऑटोमॅटिक थांबली आणि सेटिंगच्या मार्गावर लागून टमाटर लागायला सुरू झाली.
आणि या पावसामध्ये एवढ्या वेदरमध्ये असा प्लॉट वाचवणं, कमी खर्चामध्ये या प्लॉटला आपण डेव्हलप करणं, व्हायरसचं झाड नको याच्यामध्ये एक सुद्धा, तुम्ही या 2 लाख रुपयामध्ये एक सुद्धा झाड आपलं व्हायरसचं दिसणार नाही, एक सुद्धा झाड वेल्डिंगचं दिसणार नाही, एक सुद्धा झाड तुम्हाला थ्रिप्सपासनं, रेड माइट्सपासनं, जेसीड ॲफिडपासनं, टुटा फ्लोटा म्हणा, ह्या गोष्टीपासून तुम्हाला एक सुद्धा झाड याच्यामध्ये दिसणार नाही. हा, आमच्या प्लॉटमध्ये आम्ही काही लपवणार नाही तुम्हाला. इतका पाऊस असताना सुद्धा आमच्या प्लॉटवर बॅक्टेरियल प्लॉट आले, त्याचा कंट्रोल आम्ही स्प्रे करून घेतला, बॅक्टेरियाचे स्प्रे केले, चांगले चांगले फंगिसाईड मारले. परंतु या प्लॉटमध्ये याला वाचवण्यासाठी जे स्प्रे केले किंवा हिंमत केली, तर आज ते मेहनत घेतल्यामुळे आज तुम्हाला हा मित्रांनो प्लॉट बघायला भेटत आहे. आणि खरोखरच मित्रांनो, जसं याच्यामध्ये मी माझा मोठापणा सांगत नाही, परंतु खूप सारी या 50-60 दिवसामध्ये आम्हाला मेहनत करावी लागली, वेळेवर टायमिंगला शेड्यूल फॉलो करावं लागलं, टायमिंगला स्प्रे करावं लागले, फर्टिगेशन खताचं मॅनेजमेंट व्यवस्थित थांबावं लागलं. म्हणजे सगळ्या काही गोष्टी या प्लॉटमध्ये आम्हाला शिकायला भेटल्या. 5 वर्षामध्ये आम्ही गेल्या 20-25 वर्षापासून शेती करतो, परंतु या वर्षासारखं वर्ष आलं नाही, एवढा पाऊस कधी झाला नाही, टमाटरला एवढा कधी त्रास झाला नाही. टमाटर लावलं तर ऑटोमॅटिक सेटिंग होत होतं. परंतु मित्रांनो, या वर्षीचं जे वेदर होतं, खूप सारा पाऊस होण्यामुळं हे महाराष्ट्रात झालं, छत्तीसगड झालं, UP झालं, कुठल्याही स्टेटमध्ये जावा, सगळीकडे हाच वरड होते की ड्रॉपिंग होत आहे, झाड व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये जास्त जात आहे, झाड जास्त पळत आहे, फुलं सोडून देत आहे. परंतु PCP हार्मोन्समुळे आम्हाला जो फायदा भेटला, खूप सारा मित्रांनो फायदा भेटला आणि सेटिंग आमचं चांगलं झालं. तर 7 दिवसापूर्वी आम्ही एक पहिलं डिपिंग केलं, त्याच्यामध्ये 15-20 पंजे आमचे 25 पंजे सेट झाले, फ्लॉवरिंग ड्रॉपिंग थांबून गेलं. आता कालपासून आम्ही डबल सुरुवात केली 7व्या दिवशी, व जे प्रत्येक झाडाचे अजून 2-2 फुटव्याचे 2-2 पंजे आलेले दिसत होते, पिवळे फुल आलेले, त्याला पण आम्ही बुडवायला सुरुवात केली. आणि ते फक्त कधी करायचं मित्रांनो, ज्यावेळेस बी वेदर खराब राहील, पाऊस खूप राहील, आभाळाची प्रॉब्लेम राहील, ह्युमिडिटी उखाडा जास्त राहील, अशा वेळेस झाड काय करतं, शॉकमध्ये राहून फुलाला सोडून देतं. तर सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिना हा प्रत्येक वर्षी असाही त्रास देणार आहे, तर त्याला डिपिंग करणं गरजेचं आहे PCP हार्मोन्समध्ये. आणि शेतकऱ्यांना PCP हार्मोन्सबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट करू शकता. त्यांना PCP hormones कधी कुठं भेटेल, कसं बुडवायचं आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमात कसं बुडवतात, बुडवल्यानंतर त्याला कसं झटकतात, पाणी त्याच्यावर थांबलं नाही पाहिजे, ते सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही धावणार आहे. तर मित्रांनो, जसं हा समृद्धी पॅटर्न जो आहे शेतकऱ्यांसाठी खूप चांगला आहे आणि याच्यामध्ये जे बचत आहे आपली, तर आज मला सांगा, जर माझा जर हा 20 एकराचा प्लॉट जर बांधणीचा असता आणि एवढा पावसामध्ये जर प्लॉट फेल गेला असता, जर समजा मी एकरी 50,000चे बांबू धरून जर 10 लाखाचे बांबू आणले असते, तार जर कमीत कमी 2-3 लाखाची आणली असती, सुतळी 2-3 लाखाची आणली असती, लेबर लावले असते, आज समजा परमेश्वराच्या कृपेनं हा प्लॉट आपला चांगला आहे, मेहनत आपली चांगली आहे, परंतु एवढं खर्च करून जर प्लॉट फेल झाला असता आणि शेतकरी जर एखादा अशी गरीब शेतकरी किंवा त्यानं मेहनत करून आणला असता, प्लॉट फेल झाला असता, तर किती मोठं कर्ज त्या शेतकऱ्याच्या डोक्यावर झालं असतं. तर समृद्धी पॅटर्नमध्ये जो शेतकऱ्याची बचत आहे किंवा शेतकऱ्याचा जो फायदा आहे तो समृद्धी पॅटर्नमध्ये सरळ सरळ 1.5 लाख रुपये शेतकऱ्याचे वाचतात. त्याच्यामध्ये तुमचे बांबू, तार, काठी, सुतळी आणि एवढे सारे वाचल्यानंतर लेबरचा जो चार्ज आहे, आज लेबर आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा, कुठल्याही स्टेटमध्ये बघा, लेबर भेटत नाहीत. आज 300-400 रुपये लेडीजची हजेरी झाली, माणसाची 700-800 रुपये रोजी झालेली आहे. आणि अशा ह्याच्यामध्ये आमचे बरेचसे मित्र किंवा बरेचसे लोक टमाटेवाले उत्पादक म्हणतायत की 35,000मध्ये 50,000मध्ये टमाटर काढतात. परंतु शेतकरी मित्रांनो, हे काही खरं नाही. टमाटर लावणं सोपं आहे, पण त्याला आणणं अवघड आहे. खूप सारा खर्च येतो त्याच्यामध्ये, खूप सारा प्रॉब्लेम येतात. तर शेतकरी मित्रांनो, हा जो समृद्धी पॅटर्न आहे याच्यामध्ये जो मी जे सांगत आहे की 1 एकर प्लॉट आणायला जर वेदर चांगला असेल, पाऊसकाळ कमी असेल तर 80 ते 90 हजार मध्ये घरचा जर स्वतः शेतकरी करणार असेल तर येतो, आणि लेबरवर करणार असेल, जास्त शेती असेल त्याला 1 लाख ते 1.25 लाख रुपये खर्चामध्ये प्लॉट चालू होऊन जातो. आणि त्याला एकरी 2000 ते 3000 कॅरेट 100% निघणार म्हणजे निघणार, गॅरंटीने, काळ्या दगडावरची रेघ राहणार आहे. तर मित्रांनो, हे सगळं बघण्यासाठी किंवा हे खरंच असं येणार आहे का, खरंच एवढे कॅरेट निघणारच आहे का, तर त्याच्यासाठी आम्ही 9 नोव्हेंबरला येणाऱ्या 9 नोव्हेंबर 2025ला शेतकरी मेळावा ठेवलेला आहे टमाटर उत्पादक शेतकऱ्यांसाठी किंवा नवीन शेतकऱ्यांसाठी. कमीत कमी महाराष्ट्रामधनं पूर्ण शेतकरी, अदर स्टेटचे बी येऊ शकतात, महाराष्ट्रामधनं जेवढे बी शेतकरी इच्छुक आहेत ते येऊ शकतात आणि बिना शुल्क, बिना खर्च, ना फी घ्यायची गरज पडणार आहे ना बाकीचा काय खर्च आहे. फक्त शेतकऱ्यांना इथं या प्लॉटवर पोहोचायचं आहे. याची संपूर्ण हे म्हणजे कार्यक्रमाचे कॉन्टॅक्ट नंबर, कार्यक्रम 9 तारखेला कुठं होणार आहे त्याचं लोकेशन सर्व शेतकरी मित्रांना फेसबुकवर, इन्स्टावर आणि यूट्यूबवर त्याचं भेटणार आहे. आणि वैयक्तिक म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा, शेती करायला शिकायसाठी बरेचशा लोकांनी फी भरली, 2-2 हजार रुपये भरले, कोणी 1000 रुपये भरले. आतापर्यंत जिथं जिथं प्लॉट तुम्ही गेला असाल किंवा आतापर्यंत जेवढे कार्यक्रम झाले तिथं पोचला असाल, परंतु आमचा जो दृष्टिकोन आहे इथं पैसे कमवायचा नाही आहे. आमचा दृष्टिकोन एकच आहे की शेतकऱ्यांना फ्रीमध्ये गाईड भेटावं, शेतकऱ्यांचे दोन पैसे व्हावे आणि त्यांचं पुण्य आम्हाला भेटावं, ह्या इच्छेनं आम्ही हा कार्यक्रम घेत आहे येणाऱ्या 9 नोव्हेंबर 2025. आणि सगळ्या शेतकऱ्यांसाठी इथं आम्ही बसण्या उठण्याची आणि खाण्यापिण्याची सुविधा करत आहे, जेणेकरून आलेला शेतकऱ्यांचे पाहुणचार झाला पाहिजे, चार गोष्टी त्या शेतकऱ्यांना ऐकलं पाहिजे, इथून जाऊन समृद्धी पॅटर्नला सुरुवात केली पाहिजे आणि कमी खर्चामध्ये उत्पादन आपल्या शेतीमध्ये चांगलं उत्पन्न काढायला शिकलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, विसरू नका, 9 नोव्हेंबर 2025 वार रविवार येत आहे. त्या दिवशी सकाळी 10 वाजता प्रोग्राम चालू होणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी त्यावेळेस पोहोचायचं आहे. आता का पोचायचं आहे की व्हिडिओच्या द्वारे तर मी तुम्हाला सांगत राहीन, मी आज माझे एवढे निघले, माझे तेवढे निघले, माझा प्लॉट असा, माझा प्लॉट तसा, मी मोठेपणा माझा सांगत राहीन. परंतु जोपर्यंत स्वतः शेतकरी येत नाही, समृद्धी पॅटर्नला बघत नाही, समृद्धी पॅटर्नमध्ये लागलेले दोन रोप, एकरी 10,000 रोप, 10 फुटावर बेड, 6 फुटवालं मल्चिंग आणि एवढा 60 दिवस पाऊस असताना सुद्धा प्लॉटवर, म्हणजे आज 65 दिवस झाले प्लॉटला, एवढे 50, 55, 60 दिवस पाऊस होता, त्याच्यामधनं आपण करप्यापासून झाडाला कसं वाटवलं, ड्रॉपिंग याच्यामध्ये या कार्यशाळेमध्ये किंवा शेतकऱ्यांना डिपिंग कशी करायची, आपल्या प्लॉटचा माल कसा सेट करायचा, समृद्धी पॅटर्नमध्ये लागवड कशी करायची, मल्चिंग कसं हातरायचं, याचं पूर्ण गाईडलाईन, पूर्ण माहिती आपण शेतकऱ्यांना एकदम मराठी भाषेमध्ये सुटसुटीमध्ये शेतकऱ्यांना समजवणार आहे. लाईव्ह डेमो दावणार आहे. लाईव्हमध्ये कसं त्याचं शेड्यूल काय राहणार आहे, फवारण्या काय राहणार आहेत, कुठल्या कुठल्या फवारण्या कशा घ्याव्या लागतात, कुठल्या स्टेजमध्ये घ्याव्या लागतात, कितव्या दिवशी घ्याव्या लागतात, बेड कसे सोडायचे, मल्चिंग कसे करायचं, लागवड कशी करायची, झाडांची फुटवा कसा काढायचा, झाडावर माल सेट कसा करायचा आणि मार्केटिंग कसं करायचं, लागवडीपासून जमीन बनवल्यापासून ते माल मार्केटला इकेपर्यंत संपूर्ण A to Z माहिती ये आपण ह्या कार्यशाळेमध्ये देणार आहे आणि ते पण फ्रीमध्ये. त्याचं कारण याच्या मागं काही नाही आहे आणि शेतकऱ्यांचं फक्त भलं व्हावं ह्या दृष्टिकोनानं हा व्हिडिओ बनत आहे. तर बरेचसे तुम्ही कार्यशाळामध्ये गेला असाल, बरेचशा लोकांनी फी भरून सुद्धा ना कोणाला शेड्यूल भेटला आहे, ना कोणाला मार्गदर्शन बराबर भेटलं आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आपल्याजवळ ना काही शुल्क घेता शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आपण हा कार्यशाळा घेत आहे. तर भरपूर शेतकऱ्यांनी 9 नोव्हेंबर 2025ला वार रविवारला सकाळी 10 वाजता किनवट तालुक्यामध्ये, नांदेड जिल्ह्यात किनवट तालुका सारखानी गावामध्ये हजर राहायचं आहे आणि सगळ्यांनी हजर राहून या समृद्धी पॅटर्नचा लाभ उचलायचा आहे. आणि समृद्धी पॅटर्नमध्ये काय शिकायचं, काय नाही, कमी खर्चामध्ये कशी शेती करायची किंवा मार्केटिंग कसं करायचं, हे सगळं माहिती, सगळी A to Z माहिती शेतकऱ्यांना फ्रीमध्ये भेटणार आहे. तर मित्रांनो, टमाटरबद्दलच नाही तर टरबूज खरबूज असेल, तुमचं टमाटर असेल, एक्सपोर्टची केळी असेल, अंगूर असेल, अनार असेल, ज्या काही शेतकऱ्यांना ज्या काही पिकाबद्दल समस्या असतील, वांग असू द्या, दोडका असू द्या, कारला असू द्या, तुमचं लसण अद्रक असू द्या किंवा हळदी असू द्या, ऊस पीक असू द्या, सगळ्या पिकांबद्दल ज्या काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील त्याच्याबद्दल सविस्तर माहिती त्या कार्यक्रमामध्ये आपण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर 9 नोव्हेंबर 2025 वार रविवारला ध्यान ठेवायचं आहे आणि त्या दिवशी सगळे कामं मागं पुढं करून हजर राहायचं आहे. कारण हा चान्स गमावला तर खूप मोठा चान्स आपण गमावणार आहे का समृद्धी पॅटर्नमध्ये काय शिकाय भेटणार आहे. तर मित्रांनो, लवकरच भेटू आपण 9 नोव्हेंबरला समोरच्या ह्याच्या कार्यशाळामध्ये. तर मित्रांनो, तोपर्यंत 9 नोव्हेंबरपर्यंत जे वेळे बी आठवडे येतील, 8 दिवसाला आपण व्हिडिओ बनवायचं ठरवलेलं होतं, तर अजून बी व्हिडिओ या माध्यमातून कार्यक्रमाच्या बद्दल बी आणि प्लॉटच्या अपडेटबद्दल बी व्हिडिओ येणार आहेत आणि सेटिंगबद्दल बी येणार आहेत. PCP हार्मोन्सनं जे डिपिंग केलं, पहिल्या डिपिंगमध्ये काय फायदा झाला, दुसऱ्यामध्ये काय फायदा झाला, तिसऱ्यामध्ये काय फायदा झाला. ऑक्टोबर एंडपर्यंत आपण डिपिंग घेणार आहे. नोव्हेंबरपासून वातावरण थंडीचं पडतं, त्यावेळेस डिपिंगची गरज नाही, ऑटोमॅटिक झाड सेटिंग करतं. तर आपलं टार्गेट होतं फक्त की ऑक्टोबर महिन्यामध्ये जे ड्रॉपिंग होतं त्या ड्रॉपिंगला थांबवायचं. तोच ड्रॉपिंग आपला ज्यावेळेस सगळ्या लोकांचे फ्लॉवरिंग ड्रॉपिंग झाल्यामुळं माल कमी येणार, त्यावेळेस रेट वाढणार, अशा वेळेस आपला माल राहणार आणि शेतकऱ्यांचा फायदा होणार. तर शेतकरी मित्रांनो, समोरच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहे पुढच्या डिपिंगबद्दल माहिती आणि समोर कार्यक्रमाचं नियोजन. दुसरी गोष्ट, या प्लॉटमध्ये माल चालू झालेला आहे आपल्या, परंतु जो जुना माल सेटिंग झाला तो चाललेला आहे. परंतु 9 नोव्हेंबरच्या टायमाला सविस्तर तुम्हाला बघायला भेटणार आहे की या झाडाला, एका झाडाला कमीत कमी 7 किलो माल तुम्हाला बघायला भेटणार, 100% काळ्या दगडावरची राहणार राहणार आहे. तर जे कोणी शेतकरी नवीन असाल तर आवर्जून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, इतरांना पण शेअर करा. शेअर केल्यामुळं बघा शेतकरी मित्रांनो, फायदा एक होतो. आपल्यामुळं एखादा शेतकरी जर नुकसानमध्ये जात असेल तर जर तोच शेतकरी आपला व्हिडिओ बघून फायद्यामध्ये गेला किंवा त्याचं जर चांगलं झालं तर त्याचे पुण्य आपल्याला भेटणार आहे. तर व्हिडिओला ध्यान करून शेअर करायची कोशिश करा. ज्या कोणी शेतकऱ्यांना हार्मोन्सबद्दल असेल, PCPA किंवा डिपिंगबद्दल असेल तर आमच्या व्हिडिओवर कमेंट करा. कमेंटवर तुम्हाला त्याची रिप्लाय भेटेल आणि लवकरच आपण शेतकऱ्यांच्या सल्ल्यासाठी नंबर आपला देणार आहे. बस थोडा दिवस आहे, कार्यक्रमाच्या आसपास आपल्याला तो नंबर भेटून जाईल आणि सविस्तर माहिती सगळ्या पिकांवर शेतकऱ्यांना भेटणार आहे. तर मित्रांनो, लवकरच भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.